नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईतल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोट खटल्यातल्या दोषींच्या शिक्षेसंदर्भात वकिलांचे युक्तिवाद सुरू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सक्षमीकरणासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याची गरज असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचं आज मराठवाड्यात जेल भरो आंदोलन. भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापार येत्या काही वर्षात 500 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवण्यावर उभय देशांचा भर. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनवाढीच्या दराची नीचांकी नोंद. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मार्टिना जोडीला महिला दुहेरीचं विजेतेपद, पुरुष एकेरीत नोव्हाक जोकोविच अजिंक्य. आणि आता सविस्तर वृत्त. मुंबईत 11 जुलै 2006 रोजी उपनगरी रेल्वे गाड्यांमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातल्या दोषींना शिक्षा सुनावण्याबाबतचा आज सुरू झालेला युक्तिवाद मोका न्यायालयात उद्याही सुरू राहणार आहे. उभय पक्षांच्या युक्तिवादानंतर उद्या शिक्षा सुनावली जाण्याची शक्यता आहे. 6 दोषींना वैद्यकीय कारणास्तव तसंच इतर कारणास्तव कमी शिक्षा द्यावी यासाठी बचाव पक्षानं 3 अर्ज न्यायालयात दाखल केले आहेत. दोषींच्या वकिलांचा युक्तिवाद नोंदवण्यात आला आहे. गेल्या शुक्रवारी या प्रकरणी 12 आरोपींना न्यायालयानं दोषी ठरवलं आहे. या साखळी बॉम्बस्फोटांमध्ये 188 नागरिकांचा बळी गेला होता, तर 829 जण जखमी झाले होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सक्षमीकरणासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करण्याची आवश्यकता राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज नागपूर इथे व्यक्त केली. नागपूर महापालिकेच्या 151व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या विशेष कार्यक्रमात ते बोलत होते. वाढत्या लोकसंख्येच्या शिक्षणाची व्यवस्था ही चिंतेची बाब आहे, तर संस्थांचं चांगलं व्यवस्थापन ही मोठी समस्या असल्याचं ते म्हणाले. स्वातंत्र्य मिळून 65 वर्ष झाल्यानंतर लोक आता आपल्या प्रतिनिधींना प्रश्न विचारू लागले आहेत. त्यांच्या सर्व समस्यांचं समाधान सर्वांनी एकत्र येऊन करायला हवं असं मत राष्ट्रपतींनी यावेळी व्यक्त केलं. या कार्यक्रमाला राज्यपाल चे विद्यासागर राव, केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महापौर प्रवीण दटके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नागपूर शहराला शैक्षणिक केंद्र आणि उद्योगांचं शहर बनवून ते मध्य भारतातलं तसंच देशातलं आदर्श शहर करण्यासाठी आपण प्रयत्न करू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. नगरसेवक आणि महापौर म्हणून या नगराच्या इतिहासाचा आणि प्रगतीचा भाग आणि साक्षीदार होण्याचं भाग्य लाभल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी समाधान व्यक्त केलं.
दुष्काळग्रस्त स्थितीमुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असल्यानं सरकारनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी या मुख्य मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं आज मराठवाड्यात जेल भरो आंदोलन केलं.
जालन्यातल्या वडीगोद्री इथं खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झालं. कर्जमाफीची मागणी लावून धरत कार्यकर्त्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी केली. जालना बीड महामार्गावर रास्ता रोको आंदोलनामुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. यावेळी पोलिसांनी सुप्रिया सुळे, राजेश टोपे, फौजिया खान यांच्यासह सुमारे 50 कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांची सुटका केली. सर्वांनाच आंदोलनासाठी येणं शक्य नसल्यानं अजित पवार आणि सुनील तटकरे आजच्या आंदोलनाला येऊ शकले नाहीत असं सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलं.
पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसपासून दिल्लीपासून गल्लीपर्यंत आज सगळा कार्यकर्ता हा महाराष्ट्राच्या आणि या देशकऱ्याच्या शेतकऱ्याच्या मागे उभा राहिलाय, हे आम्ही सातत्याने करतो.
लातूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी जेलभरो आंदोलन केलं. पक्षाचे युवक शाखेचे अध्यक्ष आमदार निरंजन डावखरे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांना यावेळी निवेदन देण्यात आलं. या निवेदनात चारा छावण्या, वीज बिल माफी, विद्यार्थ्यांची फी माफ करण्याच्या मागणीबरोबरच लातूरला पाणीपुरवठा करणाऱ्या नागझरी बंधारा आणि धनेगाव प्रकल्पातलं पाणी फक्त पिण्यासाठी राखीव ठेवावं, त्यावरचे शेतीपंप तात्काळ बंद करावेत अशी मागणीही करण्यात आली. बीड जिल्ह्यात परळी, आष्टी, गेवराई इथं जेलभरो आंदोलन करण्यात आलं. उस्मानाबाद इथे माजी खासदार डॉ. पद्मसिंह पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार गंभीर नसल्याची टीका त्यांनी केली. उस्मानाबाद शहरासह जिल्ह्यातही अनेक ठिकाणी पक्षानं जेलभरो आंदोलन केलं. औरंगाबाद जिल्ह्यात करमाड इथं पक्षाच्या नेत्यांनी रास्ता रोको केल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली होती. शेतकऱ्यांच्या मागण्या लवकर मान्य झाल्या नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्राला तीव्र आंदोलनाचा इशारा दिलीप वळसे पाटील यांनी दिला आहे. नांदेड जिल्ह्यात माजी मंत्री कमलकिशोर कदम यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी जेलभरो आंदोलन केलं. परभणी जिल्ह्यातही जेलभरो आंदोलन करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यात सर्व तालुक्यांमध्ये झालेल्या आंदोलनात पक्षाचे लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाले होते.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मराठवाड्यात केलेल्या जेल भरो आंदोलनाला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असल्याचा दावा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केला आहे. मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यांमध्ये 106 ठिकाणी केलेल्या या आंदोलनात सुमारे 2.75 लाख शेतकरी सहभागी झाले होते, असं त्यांनी मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी पक्षाच्या प्रमुख नेत्यांसह हजारो शेतकऱ्यांना पोलिसांनी अटक केल्याची माहिती त्यांनी दिली. गेल्या महिन्यात पक्षाध्यक्ष खासदार शरद पवार यांनी मराठवाड्यातल्या दुष्काळी भागाचा दौरा करून शेतकऱ्यांची विचारपूस केली.
या दौऱ्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी, वीज बिल माफी तसंच रोजगार हमीची कामं सुरू करून जनावरांसाठी चारा छावण्या तातडीनं सुरू करण्याची मागणी केली होती. मात्र राज्य सरकारनं या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळेच राज्यात जेल भरो आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं तटकरे यावेळी म्हणाले. उद्या उत्तर महाराष्ट्रातल्या धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात जेल भरो आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी पत्रकारांना दिली. भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापार येत्या काही वर्षात 500 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवण्यावर भर राहणार असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. इंडो अमेरिका आर्थिक परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. उचित कर धोरण आणि गुंतवणुकीसाठी योग्य असं स्थिर पोषक वातावरणाची हमी देत पायाभूत सुविधा क्षेत्रात मोठी गुंतवणूक करण्याचा लाभ अमेरिकी उद्योगपतींनी घ्यावा असं आवाहन जेटली यांनी केलं. अमेरिकेचे भारतातले राजदूत रिचर्ड वर्मा या कार्यक्रमाला उपस्थित होते. देशातल्या बँका लोकाभिमुख झाल्यावरच खऱ्या अर्थानं त्यांचं राष्ट्रीयकरण होत असतं आणि आधीच्या सरकारला न जमलेलं हे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी करून दाखवलं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मुद्रा बँक योजनेची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या भाजपा कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी मुद्रा बँकेच्या कामकाजाविषयी सविस्तर माहिती दिली. या योजनेअंतर्गत सामान्य माणसाला कोणत्याही हमीशिवाय 50,000 ते 10 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज मिळणार असल्यानं ही योजना ऐतिहासिक असल्याचं त्यांनी सांगितलं. मुद्रा बँकेनं लाभार्थी ठरवलेल्या व्यक्तीला कर्ज देणं बँकांना बंधनकारक आहे असंही ते म्हणाले. यावेळी भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यासह अनेक खासदार, आमदार आणि पदाधिकारी उपस्थित होते. डबघाईला आलेल्या साखर कारखान्यांना तसंच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना सरकार जसं कोट्यवधी रुपयांची मदत करतं त्याच धर्तीवर दुष्काळ पीडित शेतकऱ्यांना सरकारनं तातडीनं मदत करावी अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष जोगेंद्र कवाडे यांनी केली आहे. अकोला इथे क्षेत्र विकास निधीतून बांधण्यात आलेल्या व्यायामशाळेच्या उद्घाटनानंतर ते आज पत्रकारांशी बोलत होते. राज्यात युती सरकारच्या वर्षभराच्या काळात लक्षात राहील असं एकही काम झालं नाही. महाराष्ट्र टँकरमुक्त करण्याची घोषणाही हवेतच विरून गेली आहे अशी टीका त्यांनी यावेळी केली. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं, शेतमजुरांनाही अन्न सुरक्षा योजनेचा लाभ द्यावा, दलितांवरच्या अत्याचारांविरोधात कठोर उपाययोजना कराव्यात आदी मागण्याही त्यांनी यावेळी केल्या. कोल्हापूर महापालिका निवडणुकीत परंपरागत मैत्री तोडून भाजपानं एकाच घरात सर्व पक्ष असणाऱ्या आघाडीशी घरोबा केला आहे. हा घरोबा भाजपाला लाभदायक ठरणार नाही अशी टीका शिवसेनेचे खासदार विनायक राऊत यांनी केली. कोल्हापूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. केंद्रात आणि राज्यात भाजपा सत्तेवर आहे, मात्र तरीही कोल्हापूरच्या पर्यटनासाठी काहीच केलं नसल्याचा टोला लगावत शहरात इतके प्रश्न आहेत, पण शहराच्या विकासासाठी फक्त 20 कोटी रुपयांचाच निधी दिल्याची खंत राऊत यांनी यावेळी व्यक्त केली.
देशात सुमारे 2.5 ते 3 लाख क्षयरुग्णांचा मृत्यू उपचाराच्या अभावाने होतो. मात्र युनिव्हर्सल ॲक्सेस ट्युबरक्युलोसिस सेंटरमुळे क्षयरोगावर नियंत्रण ठेवता येणं सोपं झालं आहे, असं मत केंद्र सरकारच्या आरोग्य विभागाचे महासंचालक डॉक्टर जगदीश प्रसाद यांनी व्यक्त केलं. नागपूरमध्ये युनिव्हर्सल ॲक्सेस ट्युबरक्युलोसिस सेंटरचं आज डॉक्टर प्रसाद यांच्या हस्ते उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, खासदार कृपाल तुमाने यावेळी उपस्थित होते. सीबीनेटमुळे क्षयरोगाचं निदान केवळ 2 तासात होईल असं सांगत खाजगी क्षेत्रातून सेवांचा लाभ घेत क्षयरोग रुग्णांसाठी मोफत अँटी-टीबी औषधं उपलब्ध करून देऊन त्याचा खर्च कमी केला जाईल, असंही प्रसाद यावेळी म्हणाले. इंधन स्वस्त झाल्यानं तसंच भाज्यांचे दरही आटोक्यात आल्यानं ऑगस्ट महिन्यातही चलन संकोच सुरूच राहिला. सलग 10व्या महिन्यात आलेख घसरतच राहिल्यानं ऑगस्टमध्ये घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनवाढीचा दर सर्वात निचांकी म्हणजे उणे 4.95% इतका नोंदवला गेला. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनवाढीचा दर जुलैमध्ये उणे 4.5 इतका होता. गेल्या नोव्हेंबरपासून हा दर उणे राहिला आहे. मात्र कांदा आणि डाळी महागल्या असल्या तरीही अन्नधान्यांच्या चलनवाढीचा निर्देशांक सलग दुसऱ्या महिन्यात उणे राहिला आहे. गेल्या काही वर्षांपासून सण साजरे करण्याच्या उत्साहात आपण निसर्गाला हानी पोहोचवू लागलो आहोत. या उत्सवादरम्यान अनेक प्रकारच्या प्रदूषणात आपण जाणते अजाणतेपणाने भरच घालत असतो.
आपण भारतीय मुळातच उत्सवप्रिय. आपल्याकडे प्रत्येक उत्सव म्हणजे अगदी जल्लोषात देहभान विसरून साजरा केला जातो. विविध धर्मांचे, विविध भाषा बोलणारे लोक एकत्र येऊन उत्सव साजरे करतात. त्यातून एकात्मतेचा, बंधुत्वाचा संदेश सर्वत्र पोहोचवला जातो. मात्र जशी नाण्याची दुसरी बाजू असते, तसंच या रंगीबेरंगी रोषणाईनं सजलेल्या धूमधडाक्यात साजऱ्या होणाऱ्या उत्सवांचीही दुसरी बाजू आहे. मात्र ही बाजू रंगांनी सजलेली नाही, तर इथं आपल्याला पाहायला मिळते निसर्गाची हानी, आरोग्याच्या तक्रारी आणि घाणीचं साम्राज्य. उत्सव साजरा करण्याच्या जल्लोषात आपण निसर्गाला हानी पोहोचवू लागलो आहे. उत्सवादरम्यान अनेक प्रकारच्या प्रदूषणात आपण नकळतपणे भरच घालत आहोत. लाऊडस्पीकरचा वाजवीपेक्षा मोठा ध्वनी, हवेत पसरणारी फटाक्यांची दारू, रासायनिक रंगांची उधळण या सगळ्यांमुळे निसर्गाची हानी तर होतेच, शिवाय आपलं आरोग्यही बिघडतं. उत्सवाचं मूळ स्वरूप विसरून आपण उत्सवाचं विद्रुपीकरण तर करत नाही ना? पर्यावरण प्रदूषणाचे दुष्परिणाम आपल्या पुढच्या पिढीला सहन करावे लागू नयेत यासाठी योग्य पावलं उचलणं गरजेचं आहे.
उत्सवादरम्यान होणारं प्रदूषण टाळण्यासाठी नेमक्या काय उपाययोजना करता येतील या विषयावर चर्चा करण्यासाठी पर्यावरण दक्षता मंचाचे कार्यकर्ते डॉक्टर संजय जोशी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार सर, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आता सण आपले उत्सव खूप अगदी उंबरठ्यावर येऊन टेपलेले आहेत.
होय,
नेमका काय प्रदूषण, पर्यावरणाचं प्रदूषण, हानी आणि उत्सव या सगळ्याची सांगड आपण कसं घालाल, काय आपण याच्यावरती सांगाल?
निश्चितपणे. सर्वप्रथम हा अतिशय चांगला विषय आज चर्चेसाठी घेतल्याबद्दल मी आपल्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो, कारण हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, गंभीर आहे आणि याच्यावर सातत्याने चर्चा होत राहणं हे खूप आवश्यक आहे.
हो.
एकूणच आपण जर अलीकडच्या काळामध्ये सर्व प्रकारचे सण ज्या पद्धतीने साजरे केले जातात त्यांचं जर एकूण स्वरूप बघितलं तर त्याच्यामध्ये खूप बदल झालेले आहेत.
हो.
हे सगळे सण आपण पारंपरिकच आहेत, आपल्या संस्कृतीमध्ये आहेत आणि ते साजरे करणं हे अत्यंत आवश्यक आहे, कारण त्यामुळे लोक एकत्र येतात, त्यानिमित्ताने विचारांची देवाणघेवाण होते.
हो. हो. बरोबर.
पण हे साजरे करण्याची जी पारंपरिक पद्धत आहे तिला आपण कुठेतरी वेगळ्या वळणावर नेऊ पाहतोय की काय, असं एकूण त्याचं स्वरूप सगळं झालेलं आहे.
वाटण्याचं.
आता गणेशोत्सव तर अतिशय आपल्या सर्वांचा अतिशय लाडका गणराय आता लगेचच 2-3 दिवसातच येणार आहे आणि एकूणच अतिशय उत्साहाने सगळं भारलेलं वातावरण असतं आणि खूप मोठ्या प्रमाणात आपण हा सण अतिशय उत्साहाने साजरा करत असतो.
हो हो हो.
पण हे करत असताना कुठेतरी आपण म्हणजे दोन प्रदूषणाचे मी दोन प्रकार इथे म्हणू शकेन.
हो
एक म्हणजे पर्यावरणाचं होणारं प्रदूषण, निसर्गाचं होणारं प्रदूषण, आणि दुसरं म्हणजे वैचारिक प्रदूषण.
हो. वा, चांगला मुद्दा आहे सर.
म्हणजे ज्या वेळेला म्हणजे मला आठवतं की साधारण एक 30 एक वर्ष जर आपण मागे गेलो तर त्यावेळेला प्रदूषणाची समस्या इतकी मोठी जाणवत नसे, दोन्ही प्रकारची, म्हणजे त्याच्यामध्ये पर्यावरणाचं प्रदूषण आहे, हवा पाणी जे घटक आहेत महत्त्वाचे, आणि वैचारिक प्रदूषण देखील.
बरं.
कारण त्यावेळेला जे कार्यक्रम सगळे केले जात असत तर ते समाज प्रबोधन, त्यातनं काही चांगले विचार समाजापुढे येतील अशा दृष्टीने कार्यक्रम केले जात असत.
हो. हो.
पण गेल्या काही वर्षामध्ये असं दिसतंय दुर्दैवाने की त्याला उत्सवाचं स्वरूप आलंय किंवा त्याचं एकूणच व्यापारीकरण खूप मोठ्या प्रमाणात होत आहे आणि मग त्यातून ह्या सगळ्या समस्या निर्माण होत आहेत असं एकूण चित्र आपल्यासमोर दिसतंय.
वैचारिक प्रदूषणाचं ते त्याच्यावरती काय उपाययोजना आपण सांगू शकू?
हा उपाययोजना, एकूणच प्रदूषणाचा हा सगळाच प्रश्न आपण जर लक्षात घेतला तर त्याच्यावर सगळ्यात प्रभावी उपाययोजना म्हणजे जनजागृती.
हा.
कारण शेवटी असं आहे की उत्सव साजरे करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येतो वैयक्तिकरित्या तर आपण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे करत नाही, घरगुती स्वरूपात जे करतो त्यांनी फार मोठी हानी पोचेल असं नाही आहे.
हो,
पण जे सार्वजनिक रित्या आपण दहीहंडी असेल किंवा आता येणारा गणेशोत्सव असेल किंवा दिवाळी आहे, पुढे नवरात्र आहे, त्या सगळ्या सणांमध्ये जेव्हा आपण एकत्र येऊन हे सगळं साजरे करतो तर त्यावेळेला हे सगळे प्रश्न निर्माण होतात.
नवरात्र आहे.
त्यामुळे आपल्यापैकी
किंवा कुठेतरी एक सामाजिक भान आपण जपण्याची गरज आहे की माझ्यामुळे दुसऱ्याला त्रास होत नाही ना, एवढंच जरी आपण थोडंफार.
हो निश्चित निश्चित निश्चितपणे नाही, ते आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे तसं बघायला गेलं, कारण आपणच शेवटी कारणीभूत होतो या सगळ्या समस्या निर्माण करण्याच्या दृष्टीने.
हां,
त्यामुळे आपली प्रत्येकाचीच ही जबाबदारी अशी आहे की ह्यातनं आपण ही जी हानी आहे पर्यावरणाची होणारी ती किती कमी करता येईल त्याच्याकडे त्या दृष्टीने प्रयत्न करणं खूप आवश्यक आहे.
बरोबर. आता प्रदूषण म्हणल्यानंतर नेमकं कुठल्या कुठल्या प्रकारचं, म्हणजे आवाजाचं तर आहेच, हवेचं आहे, काय काय सांगू शकतो आणि त्याचे शरीरावर होणारे परिणाम आपण मला वाटतं वारंवार ह्याचं भडीमार करायला पाहिजे की ह्याचे परिणाम काय होत आहेत आता.
हो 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 नक्कीच नक्कीच. हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण ह्या निमित्ताने म्हणजे एकूणच मी मगाशी म्हटलं की व्यापारीकरण खूप मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्याला एक उत्सवी स्वरूप वेगळ्या पद्धतीने आलेलं आहे.
हां,
म्हणजे सण साजरा करायचा म्हणजे खूप मोठ्या आवाजात दाणदाण आवाजात गाणी लावायची, मोठाले ते DJ प्रकार असतो, मोठाले स्पीकर्स लावायचे आणि तुम्ही जेवढ्या मोठ्याने गाणी लावाल मोठ्या आवाजात तेवढं एक तुमचा उत्सव खूप चांगला झाला असं काहीतरी एक विचित्र समज हळू म्हणजे सगळीकडे पसरलाय की काय असं वाटतं. मिरवणुका काढतात त्यामध्ये सुद्धा ही गाणी मोठ्या प्रमाणात वाजवली जातात, फटाक्यांच्या मोठ्या लढीच्या लढी, माळाच्या माळा लावल्या जातात, त्यापासून हवेचं प्रदूषण होतं, त्यातून निर्माण होणारा कचरा ही एक वेगळीच समस्या आहे. आणि ध्वनी प्रदूषण जेव्हा आपण खूप मोठ्या आवाजात ही गाणी ऐकतो आजूबाजूच्या परिसरामध्ये किंवा त्याच्या जवळ असलेले जे कार्यकर्ते जे तिथे नाच गाणी सगळं चाललेलं असतं, तर निश्चितपणे त्यांच्या शरीरावर अतिशय मोठे दुष्परिणाम निश्चितपणे होतात. कारण आपल्या शरीराची किंवा कानांची आवाज ग्रहण करण्याची जी क्षमता आहे त्या क्षमतेच्या मर्यादेत राहून जर ते आवाज निर्मिती होत असेल तर त्यापासून फार धोका होत नाही. आणि त्याचे काही परिमाण त्याचे काही शास्त्रज्ञांनी ठरवून दिलेले आहेत की आवाजाची पातळी किंवा ती मर्यादा किती असली पाहिजे आणि ती जर क्रॉस केली तर काय काय दुष्परिणाम होतात. तर साधारणपणे सर्वसाधारण माणसाच्या कानांची ऐकण्याची क्षमता आहे किंवा ती आवाज जो निर्माण होतो तर तो साधारणपणे 70 ते 75 डेसिबल, ते ध्वनी मोजण्याचं जे एकक आहे त्याला डेसिबल असं म्हणतात, तर तिथपर्यंत आपण थोडं म्हणजे सहन करू शकतो.
सहन करू.
पण ही मर्यादा त्याच्या पलीकडे जर गेली तर ते निश्चितपणे खूप त्रासदायक ठरतं. त्याच्यापासून हृदय विकार होऊ शकतात, त्याच्यामध्ये ब्लड प्रेशर खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकतं आणि कायम स्वरूपी बहिरेपणा देखील त्यातून येऊ शकतो.
आणि
इतकं म्हणजे कानाचं इतकं मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होतात कानावर.
तसं पाहिलं तर हे सगळं आपल्याला माहीत असतं, पण आता याच्यावरती उपाययोजना आपण काय करू शकतो?
हो,
एक सामान्य माणसाने की माझं मला सांभाळायचं, मी काय उपाययोजना करू, याविषयी आपण काय सांगाल?
बरोबर आहे, बरोबर आहे. तर याच्यामध्ये मला एक असं सांगावंसं वाटतं की जे सार्वजनिक मंडळ आहेत, गणेशोत्सव, गणेश मंडळ असतील किंवा नवरात्रीच्या दरम्यान असतील, तर त्यांचीही खरं एक जबाबदारी अशी असायला हवी की लोकांना कमीत कमी त्रास होईल किंवा त्रास होणार नाही अशा दृष्टीने काही कार्यक्रमांची किंवा जे काही त्यांना ध्वनी वापरायचा असेल, ध्वनीची यंत्रणा वापरायची असेल ती, किंवा कचरा निर्मिती किती कमीत कमी होईल अशा पद्धतीने, आणि ह्या निमित्ताने आपण काही चांगल्या संकल्पना राबवणं हे सहज शक्य आहे, कारण तुमच्याकडे तेवढी मॅनपॉवर असते आणि कार्यकर्त्यांची फौज तुमच्या हाताशी असते.
हं, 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 हं,
तर त्यांना जर आपण चांगल्या पद्धतीने काही चांगल्या गोष्टी शिकवता आल्या किंवा सांगता आल्या आणि त्यांच्या माध्यमातून आता अलीकडे असं लक्षात येत आहे की तरुण वर्ग एकूण बऱ्यापैकी सजग व्हायला सुरुवात झालेली आहे.
हं, हं. ओढला जातोय.
ही खूप चांगली गोष्ट आहे. आता आमच्या सोसायटीमध्ये मी जिथे राहतो तिथे ह्यावेळेस APJ Abdul कलामांच्या त्यांना आदरांजली वाहण्याच्या दृष्टीने एक चांगला एक उपक्रम गणपती सार्वजनिक ह्याच्या निमित्ताने हाती घेतलेला आहे.
हं,
तर अशा प्रकारचे कार्यक्रम अशी अनेक अनेक मंडळ आहेत की जिथे चांगल्या प्रकारचे कार्यक्रम हाती घेता येतात, घेतात म्हणजे ही लोक, पण तरीसुद्धा त्यांचं प्रमाण कमी आहे. तर ते प्रमाण वाढलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्यापैकी प्रत्येकाने वैयक्तिक पातळीवर ह्याचा गांभीर्याने विचार करण्याची खूप आवश्यकता आहे.
हं, हं. कारण उत्सवांमध्ये सामाजिक अभिसरण व्हावं हे त्यामागचा मुख्य हेतू आहे.
हो, नक्कीच, निश्चितपणे.
पण आता या मंडळांना म्हणजे आम्ही एक नागरिक, आम्ही जाऊन त्यांना सांगायचं का काय करायचं नेमकं, ह्याच्यावरही तुम्ही प्रकाश टाका.
हो, नाही, निश्चित.
किंवा जर का ध्वनीचं प्रदूषण होत असेल तर आम्ही आमचे कान बंद करावेत, कानात कापसाचे बोळे घालावेत, किंवा काय काय करू शकतो आपण, हेही सांगा.
खरं आहे. नाही, खरं आहे. हा फार अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे माध्यमांचा ह्याच्यामध्ये खूप मोठा सहभाग असू शकतो.
हं, हं.
इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल, दोन्ही जनजागृतीमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम जर वारंवार लोकांसमोर आपण आणत गेलो तर निश्चितपणे त्याचा कुठेतरी त्यांच्या मनावर परिणाम होतो नक्कीच.
जनजागृती. हां. हं, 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 हं. आपण एक आवाहन करणार होतात शेवटी की तर आपण आता हे आवाहन करा की आता सणवार जवळ आलेले आहेत, नेमकं कसं करावं आपण जनतेला.
एक हो हो नक्कीच, हो, बरोबर आहे. मी सर्व नागरिकांना असं विनम्र आवाहन करू इच्छितो की आता येणारे इथून पुढे जे सण महत्त्वाचे येणार आहेत, म्हणजे गणेशोत्सव आहे, नंतर दसरा आहे, नवरात्र आहे, दिवाळी आहे, हे सर्व सण एकूणच प्रत्येकाने विचार करून आपल्याला जर आनंद खऱ्या अर्थाने मिळवायचा असेल तर निसर्गाची आणि पर्यावरणाची जपणूक करत आपण हे सण साजरे करणं हे खूप आवश्यक आहे. कारण प्रदूषणाची अतिशय गंभीर समस्या आहे. कचऱ्याचं प्रदूषण, कचऱ्यामुळे होणारं प्रदूषण असेल, पाण्याचं प्रदूषण आहे, हवेचं प्रदूषण आहे, आणि ह्याचे स्रोत आपणच निर्माण करतोय. जे प्रदूषण होण्याची जी कारणं आहेत ती आपणच निर्माण करतो आहोत. त्यामुळे त्याच्यावर उपाययोजना करण्याचं काम हे देखील आपलंच आहे.
अगदी
आणि ह्याला मार्गदर्शन करण्यासाठी अनेक संस्था आज NGOs कार्यरत आहेत आणि दूरदर्शन सारखी माध्यमं देखील याच्यामध्ये खूप मोठा सहभाग त्यांचा असू शकतो.
खरंच खूप चांगलं आपण इथे येऊन सांगितलं. इथे आपण आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
बातम्यांकडे वळूया. गणेशोत्सवादरम्यान मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याची माहिती कायदा आणि सुव्यवस्था विभागाचे पोलीस सह आयुक्त देवेंद्र भारती यांनी आज मुंबईत दिली. उत्सव काळात सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या रद्द करण्यात आल्या असून पोलीस गृहरक्षक दल आणि राज्य राखीव पोलीस दलाच्या तुकड्या बंदोबस्तासाठी तैनात करण्यात येणार आहेत. सर्व गणेशोत्सव मंडळांच्या बैठका घेऊन त्यांना उत्सव शिस्तीनं आणि शांततेत साजरा करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत, असं त्यांनी सांगितलं. उत्सवासाठी सर्व विभागांमध्ये CCTV कॅमेऱ्यांची व्यवस्था केली असून त्यांचं संचालन मुंबईत 3 ठिकाणी करण्यात येणार आहे, असं भारती यांनी स्पष्ट केलं. मुंबईत 17 सप्टेंबरला मांस विक्रीवर घातलेल्या बंदीला मुंबई उच्च न्यायालयानं आज स्थगिती दिली. मात्र या दिवशी प्राण्यांच्या कत्तलीवर घातलेल्या बंदीबाबत हस्तक्षेप करायला न्यायालयानं नकार दिला. संबंधित दिवशी मांस विक्री बंदीबाबत राज्य सरकारनं 2004 मध्ये परिपत्रक काढलं असलं तरी त्याची संपूर्णतः अंमलबजावणी कधीच झाली नसल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. जैन धर्मियांच्या पर्युषण काळात मुंबईत 4 दिवस मांस विक्रीला बंदी घालण्याचा निर्णय पालिकेनं घेतला होता. धुळे जिल्हा परिषदेतल्या 300 शिक्षकांसाठी आज शिक्षण विभागातर्फे ई-लर्निंग कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन देसले यांनी या कार्यशाळेचं उद्घाटन केलं. ठाणे जिल्ह्यातल्या जिल्हा परिषद शाळेतले शिक्षक संदीप गुंड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उपस्थितांना ई-लर्निंग प्रणालीची माहिती दिली. डिजिटल तंत्रज्ञानाची गरज, डिजिटल शाळेतली शिक्षकाची भूमिका, त्यातली शिक्षण पद्धती, रिसोर्स मेकिंग म्हणजे काय, तसंच हायटेक अर्थात उच्च तंत्रज्ञानावर आधारित शाळा कशी उभी करायची याविषयी सविस्तर माहिती त्यांनी स्लाइड शोच्या माध्यमातून शिक्षकांना करून दिली. शालेय विद्यार्थ्यांना टॅबच्या माध्यमातून शिक्षण देण्यासंबंधी उपयुक्त माहितीही त्यांनी यावेळी सादर केली. हार्बर रेल्वे मार्गावरील वांद्र्याहून CSTला जाणाऱ्या लोकलचा एक डबा घसरल्यानं हार्बर रेल्वे मार्गावरील CST Panvel सेवा ठप्प झाली आहे. त्यामुळे ऐन गर्दीच्या वेळी प्रवाशांचे हाल झाले आहेत. मस्जिद बंदर आणि CST दरम्यान रात्री 8 वाजल्याच्या सुमारास लोकलचा पहिला डबा घसरला. वाहतूक पूर्ववत होण्यासाठी अजून साधारणतः 2 तास लागणार असल्याची माहिती मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी नरेंद्र पाटील यांनी दिली आहे. दरम्यान वडाळा ते पनवेल अशी रेल्वे वाहतूक सुरू असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. देशात सर्वच लोकचळवळीमध्ये हिंदी भाषेनं महत्त्वाची भूमिका बजावल्याचं राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत हिंदी दिनानिमित्त राजभाषा पुरस्कारांचं वितरण करताना ते आज बोलत होते. हिंदी ही प्रमुख भाषा म्हणून जगात ओळखली जाते असंही ते म्हणाले. जनतेनं हिंदीला प्रोत्साहन देऊन ही भाषा अधिक समृद्ध होण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी यावेळी केलं.
मुंबईतल्या दूरदर्शन केंद्रातही हिंदी दिन साजरा करण्यात आला. 14 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या कालावधीत होणाऱ्या हिंदी पंधरवड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. दूरदर्शनचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांच्या हस्ते या पंधरवड्याचं उद्घाटन करण्यात आलं. दैनंदिन कार्यालयीन कामकाजात हिंदीचा अधिकाधिक वापर करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी सह्याद्री दर्शनच्या तिसऱ्या अंकाचं प्रकाशनही शर्मा यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी उपमहासंचालक कमल वानखेडे, उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, अभियांत्रिकी संचालक सुनीता भिशीकर, CRD संचालक आशिष पोतनीस यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. इंग्लंडमध्ये नुकत्याच झालेल्या जागतिक पॅरा बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या रुही शिंगाडेनं मिश्र दुहेरी गटात कांस्य पदक मिळवलं. तिने प्रभू के गौडा यांच्या साथीनं खेळताना जागतिक स्पर्धेत पदक जिंकण्याची कामगिरी केली आहे. इंग्लंडमध्ये मॅनव्हिले इथं 8 ते 13 सप्टेंबर या काळात या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. रुही पालघर जिल्ह्यातल्या नालासोपाऱ्याची रहिवासी असून तिने यापूर्वीही पॅरा क्रीडा प्रकारांमध्ये चमकदार कामगिरी केली आहे. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या सानिया मिर्झानं महिला दुहेरीमध्ये आणखीन एका विजेतेपदाला गवसणी घातली. महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात सानियानं मार्टिना हिंगिसच्या साथीनं ऑस्ट्रेलियाची कॅसी डेलेक्वा आणि कझाकस्तानची यारोस्लाव श्वेदोबा या जोडीचा 6-3 6-3 असा सहज पराभव केला आणि विजेतेपद पटकावलं. सानिया मिर्झाचं महिला दुहेरीतलं हे दुसरं ग्रँड स्लॅम विजेतेपद असून तिच्या एकूण ग्रँड स्लॅम विजेतेपदांची संख्या 5 झाली आहे. या विजयाबद्दल राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी सानिया मार्टिना जोडीचं अभिनंदन केलं आहे. पुरुष एकेरीच्या अंतिम सामन्यात सर्बियाच्या नोवाक जोकोविचनं स्वित्झर्लंडच्या रॉजर फेडररचा 6-4 5-7 6-4 6-4 असा पराभव करून विजेतेपद पटकावलं. हवामान. गेल्या 3 दिवसांपासून राज्यातल्या बहुतांश भागात पाऊस सक्रिय आहे. मुंबईतही काही ठिकाणी आज पावसाच्या सरी बरसल्या. दुष्काळग्रस्त मराठवाड्यातल्या उस्मानाबाद आणि लातूरमध्ये जोरदार पाऊस पडत आहे. तसंच विदर्भात वाशिम जिल्ह्यातल्या काही भागात विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली आहे. नागपूरमध्येही आज पाऊस झाला. सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा इथे उमरड गावात वीज पडून एका युवकाचा मृत्यू झाला. पश्चिम मध्य आणि लगतच्या वायव्य बंगालच्या उपसागरावर असलेलं कमी दाबाचं क्षेत्र कायम असून येत्या 48 तासात संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल तापमान 31, किमान 24. नागपूर 35 आणि 24. पुणे 30 आणि 22. औरंगाबाद 30 23. नाशिक 26 22. कोल्हापूर 30 22. रत्नागिरी 31 24. सोलापूर 33 22 आणि अमरावती 28 आणि 23. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मुंबईतल्या रेल्वे साखळी बॉम्बस्फोट खटल्यातल्या दोषींच्या शिक्षेसंदर्भात वकिलांचे युक्तिवाद सुरू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सक्षमीकरणासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करण्याची गरज असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचं आज मराठवाड्यात जेल भरो आंदोलन. भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापार येत्या काही वर्षात 500 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढवण्यावर उभय देशांचा भर. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित चलनवाढीच्या दराची नीचांकी नोंद. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मार्टिना जोडीला महिला दुहेरीचे विजेतेपद, पुरुष एकेरीत नोव्हाक जोकोविच अजिंक्य. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.